shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्याचे विभाजन करून केडगाव व सावेडी ही दोन नवीन पोलीस ठाणे करावीत. तसेच जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, राहुरी आदी तालुक्यांसाठी देखील नवीन पोलीस ठाण्याची आवश्यकता आहे. दरम्यान कर्जत व जामखेड या तालुक्यासाठी प्रत्येकी एकच पोलीस ठाणे होते. काही दिवसांपूर्वी जामखेडला खर्डा आणि कर्जतला मिरजगाव ही नवीन पोलीस ठाणे सुरू झाल्यात. मात्र इतर पोलीस ठाण्याच्या मंजुरीचा प्रस्ताव अनेक वर्षापासून रखडला होता. परंतु एवढ्या मोठ्या क्षेत्रफळाच्या जिल्ह्यासाठी केवळ 3313 पोलीस कर्मचारी आहेत. नवीन आजार निर्माण होत असल्याने रक्तदानाला मोठं महत्त्व आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्येही कोणी रक्त तयार करू शकलेला नाही, त्यामुळे मनुष्याने वर्षातून दोनदा तरी रक्तदान करणे आवश्यक आहे. मोबाईल असोसिएशनच्या महारक्तदान शिबिरात जिल्हाभरातून 5000 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. ही बाब कौतुकास्पद आहे. समाजासाठी एकत्रित येत या संघटनेने चांगलं काम उभं केलंय. इतर संघटनांनी यांचा आदर्श घेऊन समाजासाठी काम करावं असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. आज बोल्हेगावमध्ये माननीय सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या संकल्पनेतून आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते माजी आमदार स्वर्गीयवासी अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ तयार झालेल्या शिवअभूषण प्रतिकृती चौक सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या टोप, तलवार व ढाल या आभूषणाच्या प्रतीके असलेल्या या भव्य शिल्पातून समाजाला इतिहास, प्रेरणा आणि ऊर्जा मिळणार आहे. चौकाच्या सुशोभीकरणामुळे या भागाच्या वैभवात भर पडली आहे. 27 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता मार्केट यार्ड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. नगरवासियांच्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. काल पुतळा परिसराची पाहणी केली, त्यावेळेस आमदार संग्राम जगताप, महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, पाणी पुरवठा विभागाचे अभियंता परिमल निकम, पुतळा समितीचे अध्यक्ष सुरेश बनसोडे, अशोक गायकवाड, माजी नगरसेवक विजय गव्हाळे, सुमेध गायकवाड, सिद्धार्थ आढाव, विलास साठे, राहुल कांबळे तसेच आंबेडकरी चळवळीतील सर्व नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पर्यवेक्षणाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेल्या विशेष पथकाने गेल्या महिन्याभरात तब्बल 58 ठिकाणी छापे टाकून 269 आरोपींना जेरबंद केलाय. तसेच या कारवाईत 5 कोटी 97 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक घारगे यांच्या या कारवाईचं कौतुक होत आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.